चे अध्यक्ष सन्माननीय सन्मानित व्यासपीठ आणि आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती. गीतेमध्ये म्हटले आहे, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते, तत्स योग संदिग्धम काले नात्मेन विंदती, काले नात्मेन विंदती. अर्थात या जगामध्ये पवित्र उदात्त असं ज्ञान, ज्ञानाशिवाय दुसरं काही नाही. आणि ह्या पवित्र आणि उदात्त असलेल्या ह्या ज्ञानदानाच्या क्षेत्रामध्ये कार्य करण्याची संधी, तद्वतच माऊलींच्या महाद्वारामध्ये कार्य करण्याची संधी माझ्या ह्या मोठ्या बंधूला लाभली, हे एक परमभाग्य. त्या काळामध्येच बारामती या ठिकाणचं त्याला प्राचार्य पदाची नियुक्तीपत्र आलेलं होतं, परंतु आमचे चुलते आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आणि आळंदीच्या या परिसरामधले गाढे अभ्यासक आणि हरिभक्त परायण असल्यामुळं त्यांनी पुढील विचार करून त्याला हा निर्णय घ्यायला सांगितला की तू या ज्ञानेश्वर विद्यालयातच सेवापूर्तीचा काल कार्यकाल चांगल्या पद्धतीने करू शकशील. आणि अगदी तसंच झालं की आतापर्यंतचा त्यांचा काल की त्याच्या अध्यापन कौशल्य, विषयातील सखोल असं ज्ञान आणि विद्यार्थ्यांबद्दल असलेली आत्मीयता या तीन गोष्टीमुळे तो प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आणि मनामनामध्ये आधी नातं अगदी प्रेमाचं आपुलकीचं हे निर्माण केलं गेलं. अवघ्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये जरी गेला तरी सरांचा विद्यार्थी हा अभिमानाने तिथं भेटतोच भेटतो. असं हे फार मोठं असं कार्य याच्या हातून घडलेलं आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हे जर आतापर्यंत आपण सगळ्या वक्त्यांच्या भाषणामध्ये पाहिलं की त्याच्या जी कार्याची आलेख आहे तो अतिशय उत्तुंग असा आलेख आपल्याला पाहायला मिळाला. पण मला याबद्दल एकच गोष्ट इथं आवर्जून सांगावीशी वाटते की पुत्र कसा असावा, पुत्र कसा असावा याचं आदर्श उदाहरण म्हणजे माझा मोठा बंधू आहे. साधारणतः साधारणतः दोन हजार नऊ दहाच्या दरम्यान वडिलांचं मणक्याचं ऑपरेशन झालं होतं आणि त्या कालावधीमध्ये वडिलांची सर्व शुश्रूषा करून शाळेला तो वेळेत उपस्थित असायचा आणि प्रत्यक्ष आंघोळ घालून त्याचे त्यांचे सगळे औषधोपचार करून तो शाळेमध्ये हजर असायचा. आंघोळ करतानाचा मला प्रसंग आजही आठवतो की बाबा रे तुला माझी किती काळजी आणि मला माझी किती सेवा करावी लागते असे आमचे नाना म्हणायचे. त्यावेळेस त्याचं ते वाक्य आहे की नाना मी माझ्या पांडुरंगाला मी माझ्या पांडुरंगाला आंघोळ घालतो आहे, आंघोळ घालतो आहे. आणि ते वाक्य ऐकल्यानंतर त्या माता पित्यांचं केवढं मोठं भाग्य आणि ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आजही या शाळेत येताना मातोश्रींचं दर्शन करूनच ते शाळेत यायचे. अशा प्रकारची ही खूप अशी असे परक्यांनाही आपलंसं करावं असे काही गोड शब्द असतात, शब्दांनाही गोड पडावं अशी काही थोर माणसं असतात आणि फार मोठं भाग्य असतं जेव्हा ती आपली असतात.
असा माझा भाऊ मला लाभला. मी परमेश्वराकडे नेहमीच विनंती करेल की हा भाऊराया मला नेहमीच दे. दे देव जरी माझे कधी भेटला, सांगेल मी तयाला की हाच बंधुराया मजला दे. आणि पुढील इनिंग, सेकंड इनिंग सुद्धा त्याच्या आत्मविश्वासाने आणि कर्तव्य तर्प तत्परतेने निश्चितच चांगली जाणार आहे आणि चांगली जावं. माझे परमेश्वराला मी प्रार्थना करेल की या माझ्या बंधूला सुखी ठेव आणि चांगलं आरोग्यदायी ठेव, हीच चरणी प्रार्थना करते आणि या ठिकाणी थांबते.